Hi hi guys, good morning.
चला. बसा. घ्या आता पुढेच, होय.
तर आज आम्ही ठरवलेलं की ओमाचं admission घ्यायचं आहे. तर कालपासून आमचा विचार चालू होता, पण काल काही कामामुळे राहिलं होतं. तर ॲडमिशनला आम्ही निघालो होतो. तर असंच म्हणलं देवाचं हे नमस्कार घेऊन किंवा
इकडे. डेकू टेकून पाय पड. तिथं हात जोड असं देवाला.
तर इथे असं मंदिर आहे आमच्या गावाजवळ, तर इथे पाया पडायला आलेलो आम्ही की चला ॲडमिशनच्या आधी आपण देवाचं दर्शन घेऊन जाऊया. तर इथे प्रसाद वाटला इथेच, श्रेयांशनी प्रसाद वाटला.
जो.
तर आम्ही इथे पुढे आलेलो श्री ओमासाठी स्कूलमध्ये admission घेण्यासाठी.
काय सांग बरं? हा? काय? कुठे आहे तुझं school?
तर त्याला पहिल्यांदाच तो स्कूलला आलेला इथे बघायला, याच्या आधी कधी आला नव्हता. याच्या आधी आम्ही एकदा येऊन बघून गेलेलो.
दगड आहे. छान आहे की बा.
तर आज ॲडमिशनसाठीच आलेलो आम्ही. बघा कसा खेळतोय.
बघू तर बस. चला स्कूल बघा चला.
तर निघतोय आम्ही आता. बघू आता स्कूल ओपन आहे की नाही हे आम्हाला ओळखीचे नाही येत, तिथे नंबर आम्ही नाही घेतलेला.
मध्ये admission चालू असेल, बघू तर. बघ बा स्कूल कसं आहे तुझं, किती छान दिसतंय.
तर आहे की नाही चालू बघायचं होतं. असेल तर आजच admission घेऊन यायचं आहे.
इकडे चल इथून. हा आहे का चालू स्कूल? बंदच आहे, गेट बंद आहे.
तर
ऑफिस ते नंबर नाही घेतला बघा आपण.
तर इथे आता गेटच बंद दिसत आहे, म्हणजे अजून शाळा सुरू झाली नाही आहे.
ए, तोंड नको लावू.
तर फोन करून विचारला, ते शाळा सुरू होणार आहे तर तेव्हा admission घेता येईल. तर पुढच्या पार्टसाठी please like and share and subscribe.